आतापर्यंत तुम्ही आकाशातून पडणारा पाऊस पाहिला आहे, पण कधी आकाशात वाहणारी नदी पाहिली आहे का? आकाशात वाहणाऱ्या नदीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. निसर्गाचा हा चमत्कार जो पाहून सर्वजण थक्क झाले आहे. असं अद्भुत दृश्य तुम्हाला पुन्हा कधी पाहायला मिळेल माहित नाही. सामान्यपणे गुरुत्वाकर्षणाच्या नियमानुसार कोणतीही गोष्ट वरून खाली पडते, अगदी पाणीही. बातमी पाहूया त्याआधी H P N न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. त्यामुळेच झरे, धबधबा, धरणाचं पाणीही वरून खाली कोसळताना दिसतं. नदीचं पाणी सरळ दिशेने पुढे वाहत जातं, पण जमिनीकडून आकाशाकडे वाहणारी नदी म्हणताच तुम्हाला आश्चर्य वाटेल. तेरा जुलै दोन हजार तेवीस रोजी कॅमेऱ्यात कैद झालेलं हे दृश्य, ज्यात नदीच्या पृष्ठभागावरून पाणी आकाशाच्या दिशेने जाताना दिसतं. पाणी सोन्यासारखं चमकत आहे, जणू काही जमिनीवर आकाशात स्वर्गाच्या दिशेनेच ही नदी वाहते आहे असं वाटत आहे. आता ही नदी अशी नदी आहे कुठे आणि ती जमिनीकडून आकाशाकडे कशी वाहते हे जाणून घेण्याची उत्सुकता तुम्हालाही असेल. झा झ्लाटी सेवन वन ट्विटर अकाउंटवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. यात दिलेल्या माहितीनुसार ही कामा नदी आहे जी रशियाच्या पर्म प्रदेशात आहे. इंटरनेटवर हा व्हिडिओ पाहून लोक आश्चर्यचकित झाले आहेत. आतापर्यंत लाखो युजर्सनी तो पाहिला आहे आणि हजारो लाईक्स आले आहेत. यावर बऱ्याच कमेंट येत आहेत. हे सुंदर आहे पण काय आहे असं विचारलं आहे, तर एकाने सुंदर पण भयानक असं म्हटलं आहे. जमिनीकडून आकाशाकडे वाहणारी ही नदी म्हणजे वॉटर स्पाउट आहे. हा एक प्रकारचा चक्रीवादळ आहे जो स्तंभासारखा हवेत फिरत वर येतो. सामान्यपणे तो समुद्राच्या पृष्ठभागावर तयार होतो. मुख्यतः उष्ण कटिबंधीय आणि उपोष्ण कटिबंधीय प्रदेशात ते तयार होतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला आमच्या सोशल मीडियाच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.